राजा, सब पैसे गिन के लाए ना? रुक रुक.
सेठ, जल्दी बोलो, क्या है तो?
एक रुपया भी कम नहीं होना इसमें.
सब बराबर है.
ले लो सेठ, सब बराबर है.
ला दे. आता टेन्शन गेलं डोक्यावरचं. आता पहिले राणीला फोन करतो, नाही तर एक काम करतो, डायरेक्ट राणीच्याच घरी जाऊन येतो. पण घरी कोणीच नव्हतं. असं तर कधी होत नाही. आई घरी नाही, सविता घरी नाही, लेकरं घरी नाही, कुठे गेले सगळेजण? जाऊ दे राजा, एवढा विचार कायले करतं, टेन्शन गेलं माझ्या मागचं. आता राणीला सांगायला जातो, राणी म्हणीन राजाचं काम लय प्रॉम्प्ट आहे. राणीला म्हणतो 5 लाख रुपयाची जबाबदारी घेतली होती आणि 5 लाख रुपये नेऊन दिले आणि पहिले त्या घरी आलो. राणीला बरं वाटेन, नाही तर राणीच्या घरी गेलोच नाही कधी दिवसापासून. राजा, राजा, आता कोण आहे? बोला बोला काकू. राजा, आई घरी आहे काय? काकू, मी घरी गेलो तेव्हा नव्हती, आता काय माहीत आली असेल तर. तुम्ही असं करा, अर्ध्या एक तासानं या घरी, तोपर्यंत आई येतेच, कुठं गेली असेल तर. ठीक आहे राजा, चल मग आता शांताबाईची भेट घेऊनच जातो मी कौशल्याबाईच्या घरी. राजा नावाची मूर्ती दिसतेच कोणाले, काय घुंगट घालून जावा काही समजत नाही.
मावशीबाई, आपलं ऑपरेशन सक्सेस झालं. धन्यवाद मानतो डॉक्टर साहेब तुमचे, मी धन्यवाद मानतो. आमच्या घराला कोणाची नजर लागली काही समजून नाही राहिलं डॉक्टर साहेब. तुम्ही होते, वेळेवर आणलं म्हणून जीव बचावला. नाही नाही मावशीबाई, तुम्ही अगदी वेळेवर आणलं त्यांना. मावशीबाई, यांना अजिबात टेन्शन द्यायचं नाही. ठीक आहे, ठीक आहे डॉक्टर साहेब, आम्ही बाबाले कोणतंच टेन्शन देत नाही आता. चला मग, गोळ्या देतो मी लिहून, त्या गोळ्या सुरू करा. 8 दिवसानंतर तपासायला आणा. शांती, त्याच्यानं जीव असला शांती मग, नाही तर आज तर मी अर्थी निघाली असते शांती. नाही नाही चिंतेचे बाबा, माझ्यानं नाही, सविताच्यानं. सविता, तू जर आज 1 लाख रुपये दिले नसते ना तर बस काय झालं असतं देवालेच माहीत. आई, राजाजीनं पैसे आणले की नाही ते मला माहीत होतं, म्हणून तुम्ही 1 लाखाचा विषय केला की नाही लगेच लक्षात आलं की राजाजीच्या पाकिटांनी 5 लाखात म्हणून त्यातलं 1 लाख रुपये दिला मी. सविता, त्याच्यावरचे 5 लाख रुपये कुठचे? आणि त्याला सांगतो तू घेतला म्हणून. आई असतील त्याच्या ऑफिस बिफिसमधले. चला मग येतो मी घरून, मनीषा आहे घरी.
शांताबाई, चल मग मी पण येतो. शांताराम भाऊ, आराम करा आता, काहीच काळजी करू नका. तुमची सून शांताबाई सर्वजण आहात काळजी करायसाठी. राजा नाही दिसला.
हो संगीताबाई, शांती आहे, आमचं घर जाग्यावर आहे. सविता, जाय तू घरी, लेकरं आहेत.
राजा येईन, त्याला सांगून देतो पैसे घेतले म्हणून. हा आई, चला येतो मी. चिंतेश बाबा, तुम्ही आराम करा आता. मी डॉक्टरजवळची चिठ्ठी आणतो आणि विचारपूस करतो सुट्टी कधी होते म्हणून. हा शांती, शांती, तू म्हणशील जे ऐकतो मी आता. कोण मस्ती मुरली की तुमची? मस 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 करत जा. आता बडबड नका करू, दवाखाना आहे हा. सांगतो तू आम्हाला घरी गेल्यावर. नाही शांती, असा धाक दाखवशील ना, मी घरीच नाही येत मग. करा करा, आराम करा तुम्ही आता, घरी नाही येत. बायकांनी तिथे खुशाली एक नंबर आहे तुम्ही. करा, चिठ्ठी आणतो मी डॉक्टर जवळची. नाही नाही, शांतीनं सवितानं जीव वाचवला माय. शकुनाबाईला तर माहीत बी नाही, नाही तर शकुनाबाई माझ्यासाठी पैसा घेऊन आली असती. शांताराम, त्या माझ्या पोराचं लग्न करून दिलं, तुला किती पैसा लागू दे मी लावतो, असं म्हटलं असतं शकुनाबाईनं. चल आता गोळ्याची चिठ्ठी घेतली, आता मेडिकलवरून इथूनच गोळ्या घेऊन घेतो आणि डॉक्टर साहेबाला विचारतो सुट्टी कधी होते. सुट्टी कधी झाली ना ऑटो सांगून घरी घेऊन जातो. पाहून घे ना, पोरगा म्हणतात ना, पोरगा कामात पडते, पोरगा कामात पडते. एकदा जे सून पडली कामांदी, पण पोरगा कामात नाही पडला. नाही नाही, सविता, सविता माझ्या घर सांभाळते सगळं. सासू सासऱ्याची सेवा, नवऱ्याची सेवा, लेकरं, घर सगळं पाहिजे सविता. सविता आहे आज तर बरं आहे, घर सांभाळून राहिली मैसून. पाय मेडिकल पाशी आणि पाहून दे सगळे. चला आता गोळ्या औषध तो घरी जाय म्हणत असेल तर घेऊन जातो.
राणी कुठं गेली राणी?
हा तर राजाचा आवाज आहे. नाही नाही, मी तर राजाचा आवाज झोपेतही ओळखतो.
राणी?
हा हा राजा, मी घरीच आहे. ये ये घरात ये. कोण की बरोबर ओळखलं गेली मी. राजा ये ये घरात ये.
राणी खुश झाली तू? काय झालं?
काही नाही राजा. राजा, तुझी भेट झाली की मला खूप खुशी वाटते.
हाव राणी, मले पण.
राजा, माझ्यासोबत लग्न करतो लग्न करतो म्हणतो, पण कधी करशील? आता करू मग करू, आता करू मग करू, असं करू करू किती दिवस झाले. राजा बस ना, ते आवडीचे मी कांदा पोहे बनवतो. बस बस, आई पण घरी नाही आहे.
राणी, आई घरी नाही काय?
नाही. काऊन राजा, तुला ऐकून खुशी नाही झाली काय?
नाही नाही, तसं काही नाही. मी थोडीच काही भेतो कुणाले. बनव कांदा पोहे बनव.
खरोखर राणीले खूप खुशी होते मी आलो की. मले पण. नाही तर घरी गेलो की बायकोच्या तोंडावर 12 वाजेल असतात, म्हणून घरी जायची कधी इच्छा होत नाही. अरे राणी, राणी, इकडे इकडे.
थांब राजा, एक मिनिट, पोहे बनवून राहिली.
पाय, ज्याच्यासाठी आलो तेच गोष्ट विसरून गेलो. राणीला विसरलो सांगायची, पैसे नेऊन दिले म्हणून 5 लाख रुपये. वा राणी, माझ्या आवडीचे कांदा पोहे. राणी, एक सांग, माझी आवड फक्त तूच पूर्ण करू शकतो, बाकी कोणी विचारत नाही तुला काय पाहिजे काय नाही पाहिजे. ना आई विचारे ना सविता कधी विचारे.
राजा, आता नाव नको आवड कोणाचं. घे, मस्त आपण पोहे खाऊ. बस बस, तू कशाला आवाज देस?
पाय, तेच विसरून राहिलो. राणी, 5 लाख रुपये त्या शेटले नेऊन दिले.
जमलं राजा, जमलं. तू असे कामं केले ना राजा, ते आणखी प्रमोशन होते. खूप चांगलं.
दे दे लवकर, कांदा पोहे केले की रावाला जात नाही माझ्यानं. दे दे.
राजा, बस खाली. पण घे राजा, आपण लोणावळ्याला एन्जॉय नाही करू शकलो, पण पण घे, आपल्या नशिबांदी आपल्या घरीच एन्जॉय आहे. बरं झालं राजा, तू आला माझ्या घरी.
राणी, तुझ्याशिवाय माझं मनच नाही लागत आता. मी काय करू?
चला आता गोळ्या औषधी घेतलं, डॉक्टर म्हणते सुट्टी होती. आता ऑटोवाल्याला बोलून आणतो. सविताही घरी. थांब, सविताला फोन करून देतो, नाही तर स्वयंपाक करून ठेव म्हणून. हॅलो, हॅलो सविता. हां, मी बोलतोय शांती.
आई, बोला ना.
डॉक्टर म्हणते सुट्टी होते, ऑटो करतो आणि येतो आम्ही मग. आता डबा काही पाठवू नको कोणाजवळ, घरीच स्वयंपाक करून ठेव, आम्ही घरीच जेवण करू.
हो आई, ठीक आहे, स्वयंपाकच करून राहिली मी. या आरामात.
हां, ठेव ठेव सविता. सविता, सविता, थांब. राजा आला का घरी?
आई, माझ्यासमोर तर आलीच नाही आई ती. मी दवाखान्यात आली होती तेव्हा काय माहीत आली असतील तर. मनीषाही पण घरी नाही.
ठीक आहे, ठीक आहे, काही काळजी नाही. मायबाप घरी वाट पाहत असते, बायको लेकरं घरी वाट पाहत असते. पोरगा होईना काही कामाचा नाही आहे. चला आता ऑटो पाहतो आणि घरी घेऊन जातो चिंतेश बाबाले. चिंतेश बाबा, कोण बसले राहून राहिले तुम्ही? अंग टाका ना, पाठ दुखून येते बसू बसू. नाही नाही शांती, मी विचार करून राहिलो, बायको आहे तर सगळं जाग्यावर आहे. पोरगा तर मला पाहायला बी नाही आला. एक पोरगा गावले, एक पोरगा एक पोराच्या गुंताऱ्यात. सांग, बायको आहे तर जीव वाचला, नाही तर कोणी म्हणते पोरगा पाहिजे, पोरगा पाहिजे. सांग, असा पोरगा कामात पडते. मेलो बी असतो मी तरी कामात नसता पडला पोरगा.
नेऊन टाकायच्या कामात पडला असता. बरं झालं भांडणं मग बायको संग इकून तिकून आलं की. चला उतरा खाली, थांबा मी हात धरतो. ऑटो येते आता, घरी आराम करता. हा हा शांती, पाहिजा पाहिजा, हात द्या मापाशी.
Hello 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 hello, police station.
बोलो बोलो, क्या है?
साहेब है क्या?
बोलिए ना.
आया आया, अभी आया मैं. ओवी ओजस, मज्जा येऊन राहिली ना?
हा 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 मावशी, हा मावशी मावशी, हा मावशी मावशी.
पण घ्या, तुमचे आई बाबा आणतात काय असे खेळायले? कसं आणलं मावशीनं?
ओवी ओजस.
अरे खरे गोल्या, तू याला काय?
हा मी आलं. बापरे किती मस्त बॉल फिरून राहिले. मला बी फिरत आहे ते, मी दाखवू का फिरून?
ये ये, दाखव दाखव. राणी चल मग, आली असेल सगळं घरी, चल येतो मी.
राजा नको जाऊ ना राजा, थांब ना राजा आजच्या दिवस.
राणी आई घरी नाही तुझी, माझे आई बाबा घरी सगळेजण आले असतील, कुठे गेला कुठे गेला करतील. नाही नाही, मी जाऊन येतो घरी, नंतर भेटू आपण एक दिवस.
पाय राजा असंच म्हणतो, नंतर भेटू नंतर भेटू, गावाले पण नाही गेलो आपण.
धीर धर राणी, तोही मौका येईनच आणि एक दिवस आपण दोघे जण एक होऊन जाऊ, बस खुश.
हा राजा, त्या दिवसाची मी आतुरतेने वाट पाहत आहे.
चल राणी येतो मी, बाय राणी.
राजा बाय. चला मग ये उद्या ऑफिसले, ऑफिसले भेटू आपण.
हो हो ठीक आहे.
खूप चांगला वेळ गेला आता, आई पण घरी नव्हती. राजा आला की मला खूप खुशी होते. चला आता भांडे घासघूस करून घेतो, नाही तर आई म्हणेन हे काय पसारा करून ठेवला माझ्याभोवती.
ओवी ओजस चला ना घरी, आई आली असेल, आई आपली वाट पाहत असन.
नाही नाही, इथेच खेळू आपण.
इथंच खेळलो मावशी, आपण इथंच खेळलो.
पाय रे पाय किती आवडलं येईल, असं आणा लागते पोरायला खेळायला. घरात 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 घसघस करतात. ठीक आहे ओवी ओजस, अजून थांबू आपण एक तास.
चिंतेचे बाबा काय झालं तुम्हाला? मी पाहून राहिली दवाखान्यात आणला तेव्हापासून सुस्त पडले तुम्ही. काय ते विचार करून राहिली एवढा? काही नाही शांती, विचार करून राहिलो. पोरगा असून म्हातारपणी मायबापाच्या बिमारीच्या कामात पडत नाही, मग कोणत्या कामात पडते? हिशाच्या वक्ती बरोबर येते, मला हा हिस्सा पाहिजे, मला तो हिस्सा पाहिजे, हा विचार करून राहिलो मी. शेवटी पाहून घे, नवऱ्याच्या कामात बायकोच पडते आणि बायकोच्या कामात नवरा पडते.
चिंतेचे बाबा, लय लवकर तुमच्या डोक्यात उजेड पडला. हं? मला माहीतच नव्हतं. नाही नाही शांती, तू काही म्हण, काही कामाचा नाही. पोरगाने कामाचा ना पोरगीने कामाची, दोघं जण एकमेकाच्याच कामात पडला ते शांती. मी चुकलो होतो, आता मी चूक मी दुरुस्त करीन शांती. लक्षात ठेवा चिंतेचे बाबा, पोरगा जरी कामाचा नसला पण आपली सून लय कामाची आहे. आज ते नसती आणि तिनं जर 1 लाख रुपये नसते दिले राजाजवळचे तर तुमचा जीव आज तुम्ही गोष्टी नसते करू शकले. आज तुम्ही देवाच्या घरी जाऊन पोचले असते. समजलं तुम्हाला? सुना बी कमी नसतात. हा शांती, बरोबर आहे तुझं. बाबा, ताट आणलं मी वाढून, जेवण घ्या पहिले करून. हा सविता, मी म्हणूनच आहे त्या सासऱ्याले, आता तुम्ही गोष्टी बंद करा, पहिले जेवण करा. बरं झालं ताट आणलं तू. चिंतेश बाबा, या बरं, उतरा बरं खाली. शांती दे ना, मी याच्यावरच जेवतो ना. नाही नाही चिंतेश बाबा, कधीच गादीवर जेवण करू नाही, खाली जमीनवर बसा. तिच्यावर बसल्या बसल्या माणूस जेवला ना अजून माणूस रोगीटला होते. गादीवर अन्न कधी खाऊ नाही, अन्नाचा बी अपमान होते. बरं शांती, येतो मी खाली. सुनबाई, आला का राजा घरी? नाही ना, आलेच तेच घरी अजून. जाऊ दे बाबा, ते काही काळजी करू नका तुम्ही. पावसाच्या चंदी तेले उशीर झाला अशी नाही आले, येत असतील. बसा बरं तुम्ही, जेवण घ्या करून. आई तुम्ही बसा, तुम्हाला बी ताट आणतो मी. हा सविता, आणि मलाही आण बाई, मलाही भूक लागली. दवाखान्यात काही गोड लागत नाही व माय बाई. खरंच शांती, आपल्या सुनीनं सगळं घर आटपून घेतलं. आज तरी आपण चलू फिरू शकतो, पुढे आपण अजूनही थकल्यावर कोण करेन आपलं? मला तर शांती आतापासून काळजी वाटून राहिली. चिंतेश बाबा, त्याच्यासाठी मग कर्म चांगले करायला लागतात, असे रोज भांडणं नाही करायला लागत आणि बायकाच्या मागाने फिरायला लागत, समजलं? शांती, आता जेवण करू दे ना मले. असं नाटक करते माणूस की जसं लहान लेकरू होय. पाहिलं ना आम्ही तुमचे गुण कसे आहेत तर. 2 दिवस शेपूट दाबून बसता आणि 2 दिवस झाले की मग शिरजोर बनता आमच्या अंगावर. नाही नाही, आता काही नाही करत शांती मी. पाहिजे तू कधी सांगतो मले. पाहतो ना मी आता एक काडी घेऊनच बसतो तुमच्यापाशी. जराशी अंगात गरमी आली की एका काडीत दाबून टाकतो. करू ना असं? जाऊ दे, तू म्हणशील तर नाही जेवत मी, राहू दे. पाय पाय कुठे चालले. शांती, तूच तर म्हणून आता असंही म्हटलंय ना जेवण नका करू म्हणून. सुनवारी समोर तमाशे करता. बिमार राहना तुम्ही, चांगलं राहना जरा. आई काय झालं? आली वाटते सून.
काही नाही, काही नाही झालं सविता. मी ताट वाढता वाढता आली, जोराजोरानं आवाज येत जाय. मी म्हणतो काय झालं. बसा, मी आणतो तुम्हाला ताट वाढून. बाबा तुम्ही कोण तिकडे गेले? बसा ना. हाव पोरी बसतो. बस शांती, तू बी बस, नाही तर माझ्या ताटात बस, दोघं जण जीव आपण. हा तुम्ही बिमार आहे, मला बी बिमार पाडून टाका. कोणती बायको खाते नवऱ्याच्या ताटान दे? खातात शांती आजकाल. लय जण पाहिले मी असे ताटात जेवणारे नवऱ्याचे. ते जेवत असतील, मी नाही जेवत. करा तुम्ही चालू, येतो मी ताट घेऊन. असंच दाबा लागते माणसाले, त्याच्याशिवाय नाही बसर येत. कधी पासून तर पुढे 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 पुढे, बायकायचे पुढे पुढे, आपल्याला शरम लागते. आवाज येऊन राहिला, राजा आला वाटते. राजा
आलो आलो.
राजा कुठे गेलता रे तू?
आई, मित्राला भेटायला गेलो होतो आई.
तुला मायबापापेक्षा बी मित्र प्याराचे झाले काय रे? हा तुला माहित आहे काय आज घरी काय झालं काय नाही?
आई नाही, काय झालं?
बाबा चक्करून पडले खाली, छातीचं ऑपरेशन करायला लागलं. किती आम्हाला भागादौड झाली माहित आहे काय तुला काही? आणि तो पोरगा असून उलसा कामात नाही पडला. ही सुनवारी बिचारी लेकरं घेऊन धावपळ धावपळ करत दवाखान्यात नेला आम्ही कसं तरी.
आई मला माहीतच नाही आई, मी आई मित्राच्याकडे अटकलो होतो.
कोणता मित्र होय सांग मला त्याचं नाव, कोणता मित्र होय तो? त्याला भेटतो मी की तू एका मिळून महत्वाचा आहे काय मायबापापेक्षा बी. लाव त्याला फोन, कोणता मित्र होय तो? एवढं कोणतं महत्वाचं होतं तर त्या ऑफिसमध्ये बी फोन केला, खोटा सांगतं ऑफिसमध्ये या म्हणून. ऑफिसमध्ये कोणीच नव्हतं, बंद होतं ऑफिस. लाव त्या मित्राला फोन लाव आणि स्पीकर मोठा कर.
आई अशी कोण करू राहिली तू?
त्या वागण्याहून तशी करून राहिली. लाव ना कोणता मित्र होय, नाव बी सांग त्याचं, त्याला भेटतो मी.
आई एक काम करतो, तू चल माझ्यासोबत त्याच्या घरी. मला वाटलं तुला काय सांगा, माझा मित्र आत्महत्या करून राहिला होता, त्याला वाचवलं आई मी, म्हणून त्याच्यापाशी थांबा लागलं मला. तू भेट करून दे आई, मी करून देईन भेट तू. आता बाबाची तब्येत कशी आहे?
आता म्हणतं म्हटल्यावर तब्येत कशी आहे म्हणून. पोरं याच्यासाठी पोरं असतात रे. मायबापाची लय आशा करता तुम्ही. मायबाप तुम्हाला लायनाचं मोठं करते, उन्हातला सावलीत करते, याच्यासाठी करते आहे ना राजे? बरोबर, असाच पोरगा पाहिजे. खरोखर धन्य मानवते.
आई बस बोलू नको आता.
बोलीनच मी, कामात नाही पडला. ते बिचारी सुनवायरी लोकांची लेकबाई असून स्वतःच्या मायबापासारखी सेवा करते आमची, आणि तू आमची औलाद असून दूर दूर पाहतो.
कधी बी पाहिजे तर तू सविता सविता सविता, पोराचं तर कधी नावच नाही घेत तू.
त्या लायकीचं राहा लागते राजा, मायबापाची सेवा करा लागते. हा पोरासाठी मायबाप काय काय नाही करत, त्याच्या बदला तुम्ही हा फेडता काय?
आई एक दिवस मी नव्हतो तर एवढं बोलून राहिली तू. हमेशा तर मी बाबाला दवाखान्यात नेतो, तुला बी दवाखान्यात नेतो, भुलली काय तू?
ते दुःख वेगळं आहे राजा, पण हे दुःख वेगळं आहे. तू फोन नाही उचलला.
ठीक आहे, चुकलं आई मया.
आई काय झालं? आई काय झालं नाही? मी गरीब गाय म्हणून राहत नको जात जो सविता, जरासा झापत जाय त्याले. बोटावर शिकवते नाही तर नवरा पोरगाव आहे म्हणून काय लक्ष ठेवत जाय, कुठे जाते काय जाते माहिती आहे तुले, कुठे गेलता काय गेलता. जरा घरातच राहशील, स्वयंपाक करेन देईन, लेकरं जीव घालेन दी. बायका नोकरी करून लेकरं सांभाळतात, घरदारी सगळंच पाहतात. जराशी चंट बन, लक्ष राहिलं पाहिजे सगळ्या याच्यावर, नाही तर एक दिवस धिंगाणा होऊन जाईल त्या संसाराचा. मी काही त्या जिंदगीला नाही टिकली काही, नेहमी नेहमी सुनीची साथ देत बसू. नोकरी करते तर उपकार करू राहिला आमच्यावर. काय कामाची अशी अवल्यात तर नसली ते पुरली. आज बाप जीवाने गेला असता तर गेले काय घेणं देणं झालं असतं.
अरे बापरे, फोन घे. राणीला म्हटलं मी फोन उचलतो, राणी म्हणे फोन नको उचलू, फोन नको उचलू. किती मोठं प्रकरण घडलं आणि आई किती बोलली मला आज, आजपर्यंत कधीच नाही बोलली एवढे. मला माहीतच नाही बाबाची तब्येत खराब झाली म्हणून. चल बाबाला विचारपूस करतो, नाही तर आई अजून ना बोला मला. सविता सविता थकलो मी नाव ऐकू ऐकू. आई गेली वाटते. चल आता पटकन बाबाला विचारपूस करतो. बाबा कशी आहे बाबा तब्येत आता?
कोण राजा? कुठे गेलता रे राजा?
काही नाही बाबा, मित्राजवळ गेलो तुम्ही, लय अर्जंट काम होतं बाबा.
ठीक आहे राजा, बरी आहे तब्येत आता.
बाबा काही काळजी नका करू तुम्ही, तुमचा पोरगा आहे पाठीशी तुमचे.
हा राजा, कालच दिसला माया पोरगा, मरता मरता वाचलो मी. मै सून होती म्हणून मला हे जग पाहायला भेटून राहिलं. हा बरोबर बोलले चिंताजी बाबा, सविता होती म्हणून वाचले तुम्ही.
सविता लय खुश वाटत असेल ना तुला आता? जेव्हा तेव्हा सविता जवा करतात, पोराले खालीपणा दाखवतात. खूप खुश झाली असेल तू तर.
नाही नाही राजा, मी काय तशी म्हणतो, मी तर म्हटलं त्याले राजाजी कामात अटकले असतील.
नाही नाही तशी ना, तुला तर खूप खुशी होऊन राहिली. पोराले खालीपणा दाखवून राहिले तर.
राजा तिले बोलून काय फायदा आहे तुले? जसं आहे तसंच दिसून राहिलं, काही शिल्लक बोलू नको.
जेव्हा तेव्हा सविता सविता, जेव्हा तेव्हा सुनबाई सुनबाई, पोराचं नाव कोणीच नाही घेत.
ड्युटी करू, तुम्हाला सगळे पैसा पुरू की तुमचे दवाखान्याचे कामं करू? जुलूम झाला माझ्या जीवाले. आता सकाळी उठलं नाही, ड्युटीवर जायला लागते.
राजेजी, तुम्ही काळजी नका करू ना, मी या ना. तुम्ही तुमचं ऑफिसचं काम पहा, मी सगळं घर सांभाळतो.
मला अजून नजरेतून पाहून टाकतो माझ्या आई बाबाच्या. तू महान बन, महान नजरेत.
आई जाऊ द्या ना आई, काही बोलू नका राजाजी. आई तू नको बोलू सविता, पण आई म्हणून मी तर बोलणारच आहो. पोरांना जे कर्तव्य करायला पाहिजे ते केलंच पाहिजे. 17 कामं सोडून दोस्त मित्र तर आपले नेहमीचेच आहेत. मायबाप हे जिंदगीला टिकून आले काय तुमचे? आई तोपर्यंत तर सेवा करा तुम्ही. आई मी तेल ताट वाढतो आई. मोठा आता ठसन करून राहिला. सकाळी ड्युटीवर जायला लागते, जाणं जातं तर तुझा परिवार सांभाळणं तुझं काम आहे, आमचं नाही आहे. आता तुला असंच कडक करतो त्या वक्ती तू रस्त्यावर येशील. हा शांती, बरोबर आहे ते.
म्हणून मला ऑफिसमधून यायला पुरतच नाही घरी. घरी आलो की कटकट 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 चालूच असते. तूच खाय म्हणा आता सविताले. बरं झालं जेवण केलं राणीसोबत, नाही तर उपाशी झोपा लागलं असतं.
राजाजी झोपू नका ना, उपाशी झोपता काय? ताटांदाना मी वाढून. उठा राजाजी, आई बाबाचा राग नसतात मानत.
दूर होय तू, तूच खाऊन घे मायावरचं. मायाबद्दल भडकून देतं माझ्या आई बाबाले तू.
नाही नाही राजाजी, मी अशी नाही करत, असं कधी करणार बी नाही मी.
आता मला म्हणायचं नाही जेव म्हणून, मला सकाळी ड्युटीवर जायला लागते.
देवा, कोणाची नजर लागली माझ्या घराले, काही समजून नाही राहिलं.
चला आता मी मूळ खराब करत नाही, सकाळी फ्रेश मूडमध्ये ऑफिसला जायला लागते.